नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत ठाणे घंटाळी येथे सिद्धेश आर्ट अँड क्रिएशन या एक्झिबिशनला या ठिकाणी भेट देण्यासाठी. यांच्याकडे छान असे आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे, ते पण अगदी कागदी पुट्ट्यांपासून बनलेले आहेत. त्याचबरोबर काही अंध मुलांनीही यामध्ये सहभाग घेऊन मखर बनवण्यात मदत केली आहे. तेव्हा या ठिकाणी तुम्ही नक्की या, खूप छान असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि इथे तुम्हाला मखर फक्त 2000 पासून मिळणार आहे. तेव्हा या ठिकाणी नक्की या. आणि हे कुठे आले हे मी तुम्हाला सांगते. हा पूर्ण घंटाळी परिसर आहे आणि एक क्राऊन अँड कर्ल्स युनिसेक्स सलूनच्या अगदी समोर गणपती बाप्पाचे मखर भव्य प्रदर्शन आणि विक्री, सिद्धेश आर्ट अँड क्रिएशन. पहा, 100% इको फ्रेंडली आहे, तेव्हा नक्की या. चला तर जाणून घेऊया आपण या एक्झिबिशन बद्दल अधिक माहिती. सर.
नमस्कार, मी हर्षल परब. आमचं सिद्धेश आर्ट अँड क्रिएशनचं हे मखरचं एक्झिबिशन इथे ठाणे घंटाळी इथे लागलेलं आहे, वारे कंपाऊंड इथे. आणि आमचे मखर हे पूर्णपणे इको फ्रेंडली आहेत, पुठ्ठा आणि कोरोगेटेड पेपर यापासून तयार केलेले आहेत. आणि आमचे मखराचं एक्झिबिशन बघण्यासाठी तुम्ही सकाळी 10 ते रात्री 11, 11:30पर्यंत कधीही येऊ शकता. आमच्या मखरांची स्टार्टिंग ही छोट्या 2000पासून ते 7000पर्यंतची आहे आणि सर्वात मोठा सेटअप हा आपला आहे गणपतीसाठी.
हे पहा, छान असं मखर आहे.
ठाण्यात गेली आम्ही 25 ते 30 वर्षे हे मखराचं हे करत आहोत आणि आपण आता पूर्णपणे पर्यावरणाला पूरक असं इको फ्रेंडली गणपती साजरी करावी म्हणून पूर्णपणे इको फ्रेंडली मखर तयार केलेले आहेत.
बरोबर, म्हणजे हे तुम्ही कधी पण वापरू शकता.
हा, कधी पण वापरू शकता आणि याचं पूर्णपणे हे डिसमेंटल होतात.
मेंटेनन्स नाहीये तेवढं काही.
हा, पूर्णपणे मखर डिसमेंटल होऊन परत जॉईन करता येतात आणि याची बॉक्समध्ये पूर्णपणे पॅकिंग करता येते.
जॉईन करता येतं. अच्छा,
त्या तुम्हाला इझी जातं, हे सोपं जातं लावायला वगैरे. आणि हे पूर्णपणे वेलक्रोवर फिटिंग केलेलं आहे, त्यामुळे कुठेही पण तुम्हाला पेपर फाटण्याचा एक संबंध येत नाही, कारण परत मखर पण तुम्हाला कुठे खराब होत नाही. नेक्स्ट इयर पण तुम्ही हे वापरू शकता.
वापरू शकतो.
लोक आता आमच्याकडे घेऊन जातात, ते 4 ते 5 वर्ष यूज करतात मखर.
आणि आपले हे किती दिवस आहे एक्झिबिशन?
आमचं एक्झिबिशन आता 25/7/2025 पासून ते गणपतीच्या 26 तारीखपर्यंत आहे.
अच्छा, चला तर पाहूया मग आपण.
हो चालेल.
आता आपण काय पाहतोय?
आता आपण हे दाराचे तोरण, परत जे दरवाजाला लावतो ते शुभ लाभ, परत रांगोळीसाठी आपण हे पंतीचं हे केलेलं आहे. गणपती बाप्पासाठी फेटे आहेत आपल्याकडे. ही पण पुठ्ठ्यावर गणपती श्री गणेशाय नमः पट्टी आपण दाराला लावू शकतो. तोरणाचे आपल्याकडे 4 प्रकार आहेत. हे पण आहे दरवाजाला लावण्यासाठी.
पहा, अगदी बजेट फ्रेंडली आहे एकदम सर्व गोष्टी. 150 रुपयापासून ते अगदी 300-500 रुपयापर्यंत आहे. पहा, स्टार्टिंग फक्त 50 रुपयापासून आहे.
परत अष्टविनायक गणपतीचं आपल्याकडे हे स्टिकर्स आहेत.
स्टिकर्स आहेत सुंदर पहा. आणि एवढे छान गोष्टी तुम्हाला अगदी बघायच्या असतील तर नक्की इथे विजिट द्या. खूप छान अशा गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे मोदक आहे, कलश आहे, शुभलाभ लिहिलेला आहे, पाहून घ्या. आणि खरंच खूप छान आहे, जवळून पहा. मोदक पण सुंदर आहे पहा. 150 रुपयामध्ये एवढं छान तुम्हाला क्वालिटीचा मोदक, कलश सर्व गोष्टी मिळत आहे. आता आपण मखर पाहून घेऊया. आपल्याकडे मखर काय प्राइस स्टार्ट होते?
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस 2000 रुपये आहे. छोटा गणपतीसाठी एक एकदम चांगलं एक मखर आपल्याकडे तयार आहे 2000 रुपये पासून स्टार्टिंग. हे लोक परदेशात पण घेऊन जातात, कारण ह्याची बॉक्स पॅकिंग खूप छोटी आहे, परत वजनाला पण हलकं आहे, त्यामुळे लोक परदेशात आरामात हे घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर आपल्याकडे हे शाही बैठक आहे, ह्याची प्राइस पण 3000 रुपये. हे पण फोल्डेबल मखर आहे पूर्णपणे.
अच्छा, पहा सुंदर आहे.
त्यानंतर हे गौरी बैठक पडद्यापासून पूर्णपणे तयार केलेलं आहे. सगळं फोल्डिंगचं आहे पूर्णपणे.
आणि हे त्याच्यासोबतच आहे ना लोड वगैरे सर्व काही
हा, ते लोड वगैरे सगळं, हार, परत ते पार्ट्स वगैरे सगळं, हा इको फ्रेंडली आहे पूर्णपणे.
सगळं त्याच्यासोबतच येणार. पहा, 3500 मध्ये हा पूर्ण जो सेट लागलेला दिसतोय हा सर्व त्यामध्ये इन्क्लूड आहे.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स देखील आपल्याला अवेलेबल आहेत.
हे पहा, हे त्याच्यातले वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ह्या तो मगाशी होता 3500, हा आता आहे तो 3750.
50.
आणि याची लांबी, रुंदी, उंची सर्व लिहिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. आणि जसं काम आहे त्यानुसार त्याची प्राइसिंग आहे, पण ते अगदी बजेट फ्रेंडली, तुमच्या बजेटमध्ये आहे. इको फ्रेंडली असल्यामुळे तुम्ही कधीही यूज करू शकता वर्षानुवर्षे. पाहून घ्या, हा पण 3750 मध्ये हे वेगळं पॅटर्न मिळते तुम्हाला.
तसे आम्ही साडीच्या ह्याच्यावर कसम सिंदूर की आता जे ऑपरेशन आपण केलं जवानांनी सिंदूर, त्या ऑपरेशनला अनुसरून आम्ही एक त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे.
हा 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 जवानांनी श्रद्धांजली. खरंच खूप छान असं पहा, साडीपासून अगदी जवानांनी जे आपल्या देशासाठी एवढं खूप मौल्यवान योगदान दिलं आहे त्यावरून त्यांच्यासाठी हे डेडिकेट केलेलं आहे. एवढं छान बनवलेलं आहे. कसम सिंदूर की पहा 3500 मध्ये एवढं छान तुम्हाला ऑप्शन मिळतो आहे.
आणि पूर्णपणे साडीवर वर्क आहे.
साडीवर वर्क आहे पहा आणि सर्व जे वस्तू त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत त्या पूर्ण पॅकेजमध्ये.
हे गौरी बैठक, त्याच्यात ते कलर्स आहेत.
ओके, हे पहा, हे त्याच्यातली लांबी रुंदी सर्व या ठिकाणी आल्यावर तुम्हाला तुमच्या बाप्पाच्या नुसार इथे तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील आणि त्यानुसार हे पहा अशा प्रकारची पण पूर्ण आहे. 3500, 2000 फार बजेटमध्ये आणि खूप छान अशा गोष्टी तुम्हाला इथे मिळत आहेत, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचा अपाय होणार नाही, हानी होणार नाही याची काळजी घेतली गेली आहे. पहा किती सुंदर काम केलं गेलं आहे.
मखर पाहतोय मॅक्रम आर्ट म्हणून. आपल्या इथे दीपस्तंभ मनोबल म्हणून एक नावाची संस्था आहे. तिथे अंध लोक, तिथे आपण त्यांना चालना मिळावी, त्यांना व्यवसाय करता यावा, त्याच्यात ते आपण हे त्यांच्याकडून विणून घेतो. त्यांच्या संस्थेकडून हे असं हे दिलं जातं सगळं.
अच्छा, पहा
त्याच्याकडून आपण विकत घेतो हे सगळं सामान त्यांच्याकडून.
सुंदर काम केलंय, अंध मुलांनी केलेलं आहे. ही एक संस्था आहे आर्ट अँड स्किल डिपार्टमेंट म्हणून. किती सुंदर काम केलंय पहा मुलांनी. हे पहा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कोणाला या संस्थेला डोनेशन द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर सुंदर अशा गोष्टी तुम्हाला या मुलांनी स्वतःहून तयार केलेले इथे पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर त्याची किमती अगदी बजेट फ्रेंडली किमती आहेत, तेव्हा नक्की या.
हॅलो, नाही कोण नाही. हां, हो ठीक आहे, ठीक आहे, येतो. हां, चालेल चालेल.
जास्तीत जास्त मी तुम्हाला मखर दाखवायचा प्रयत्न करते, तेव्हा नक्की पहा. पहा महेश्वरम बैठक आहे 4500. सर्व मखरांवर तुम्हाला लांबी रुंदी उंची मेन्शन केलेली आहे आणि हे तुम्ही इको फ्रेंडली मखर आहेत, ते नक्की तुम्ही या. अगदी वर्षानुवर्षे तुम्ही हे कधीही वापरू शकता असे आहे.
पहा, हा आदिराज बैठक मोठा असा मखर आहे, सुंदर आहे. पहा, डिझाईन पण पाहून घ्या, ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे आणि याच्यावर लांबी, रुंदी, उंची सर्व लिहिलेलं आहे. हे पहा, उंदीर मामा घंटी वाजवतात, किती छान असं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हे तुम्हाला नुसतं आर्टिकल मिळणार आहे 3500 रुपयात, फक्त उंदीर मामा. हे तुम्हाला अगदी तुमच्या डेकोरेशनसाठी पाहिजे असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता. किती सुंदर अशी तुम्हाला पाहायला मिळतंय. आतून पण पाहून घ्या, किती सुंदर असं डेकोरेशन आहे. लांबी, रुंदी, उंची त्यानुसार त्यांची सर्वांची प्राइसिंग आहे. हा पहा, हा लहान आहे लंबोदर मंदिर म्हणून 4000 रुपयामध्ये हा पूर्ण तुम्हाला मिळतंय. सर्व प्रकारचे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बुद्धिदंत बैठक 5500 रुपये. पहा, सुंदर डिटेल काम करण्यात आलेलं आहे, पाहून घ्या. काहीतरी वेगळं नवीन छान असं तुम्हाला जर डेकोरेशन करायचं असेल तर नक्की तुम्ही हा ऑप्शन ट्राय करू शकता. यामध्ये पण तुम्हाला सायझेस लहानपासून ते अगदी मोठी साईज पर्यंत सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पहा, ही मध्यम साईजचं आहे लंबोदर मंदिर 5000 रुपयामध्ये. विनायक आसन म्हणून यावर लांबी, रुंदी, उंची पाहू शकता. सुंदर असं काम आणि एकापेक्षा एक तुम्हाला छान मखर इथे पाहायला मिळते. मगाशी आपण मध्यम आकाराचा पाहिलं होतं, हा मोठ्या आकारातला लंबोदर मंदिर आहे. विघ्नहर्ता मंडप मोठे साईज आहे. तुम्ही तुमच्या बाप्पाच्या हाईटनुसार साईजनुसार इथे तुम्ही सर्व प्रकारचे मखर पाहू शकता. पहा, सुंदर आहे. तुमच्या बाप्पाच्या साईजनुसार तुम्हाला इथे सर्व प्रकारचे मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर या ठिकाणी नक्की या, खूप छान असं कलेक्शन आहे. आणि पहा, व्हिडिओमध्येच एवढं लांबून एवढं सुंदर दिसतंय. प्रत्यक्षात आपण जेव्हा हे इको फ्रेंडली मखर वापरू तेव्हा अजून छान वाटणार आहे.
मध्यम आई बैठक आहे, सुंदर आहे, पाहून घ्या. जवळून काम पाहून घ्या, सुंदर आहे. पहा सरस्वती बैठक, यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सर्व या गोष्टी लावलेल्या आहेत, त्या सर्व गोष्टी तुम्हाला या सोबतच मिळणार आहेत. ही मगाशी पाहिली होती ती मध्यम आकाराची आई बैठक होती, ही मोठी साईज आहे. तरी ह्याच्यामध्ये किती साईज पर्यंत गणपती बसू शकतो?
2 फुटापर्यंतचा आरामात बसू शकतो, 24 इंच ते 70 2.5 इंचापर्यंतचा.
अच्छा, आणि मध्यम साईज मध्ये का किती साईज पर्यंत बसू शकतो?
मध्यम साईजमध्ये 1.25 फीट ते 1.5 फीटापर्यंत आरामात बसू शकतो गणपती.
अच्छा, साईज मध्ये मखर मध्ये किती साईज पर्यंत?
1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट असं आमच्याकडे सगळ्याच हे आहे.
अच्छा, पहा म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला.
आता मंदिरामध्ये आम्हाला हा 1 ते 1.25 फुटासाठी हा गणपतीचं मंदिर केलेलं आहे.
अच्छा,
ह्याच्यात थोडंसं मोठं म्हणून 1.5 ते 1.5 फुटापर्यंत, 1.5 ते 1.75 फुटापर्यंतचं हे आहे.
ओके.
2 फुटापर्यंतचं आपल्याला ते बघायला भेटेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे पहा तुम्हाला फक्त इकडे आल्यावर तुम्हाला अगदीच कळालं नाही कुठले साईज नुसार घ्यायचे तर दादांना तुम्ही विचारू शकता, त्याप्रमाणे दादा तुम्हाला नक्की सजेस्ट करतील. छान उंदीर मामा आहे आणि ही एकच साईज आहे ना उंदीर मामाची?
हा, उंदीर मामाची एकच साईज आहे, 3.5.
3500. पहा यामध्ये तुम्ही अशा प्रकारचा दिवा पण लावू शकता आणि असा घंटी वाजवते उंदीर मामा, किती छान आहे पहा.
आणि हे घेतलं तर तुम्हाला 1 वर्षाची वॉरंटी सकट भेटतं.
अच्छा, हे 1 वर्षाची वॉरंटी आहे.
1 वर्षाची वॉरंटी सकट भेटतं तुम्हाला ते.
ओके, आणि मग ह्याच्यात त्याच्यामध्ये चार्जिंग वगैरे काही करायचं आहे?
चार्जिंग वगैरे नाही, फक्त कनेक्शन आहे ते करायचं.
कनेक्शन आहे.
आणि याच्यात आपल्या शेल्यामध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत.
पहा हे समोरच घेत आहेत, त्यांची अशा प्रकारची बॉक्स पॅकिंग असणार आहे.
हा वरचं पूर्ण फोल्ड होणार.
तेव्हा तुम्ही पण इथे येऊन तुमची ऑर्डर आजच बुक करा. ते येऊनच तुम्हाला घ्यावं लागणार आहे, डिलिव्हरी घ्यावी लागणार आहे. तेव्हा या ठिकाणी नक्की या. लावायचं कसं हे करायचं असेल?
हा, आम्ही व्हिडिओ त्यांना सेंड करू तेव्हा तुम्ही मखर बुक करणार आणि डिलिव्हरी करणार, त्याच्या आधी 2 दिवस आधी आम्ही तुम्हाला सेंड करू व्हिडिओ.
ओके. अच्छा, पहा म्हणजे तुम्हाला अगदी कळालं नाही तर दादा तुम्हाला व्हिडिओ सेंड करणार आहे, कशा प्रकारे वेलक्रो लावायचे आहेत, कसं काय करायचे फिटिंग, हे आपल्याला दादा तुम्हाला व्हिडिओ नंबरवर पाठवून तुम्हाला पाठवतील त्याप्रमाणे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.